नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज महत्त्वाच्या विषयाबद्दल एक सामाजिक प्रश्न जो आहे त्याच्यावर तुमच्याशी मी बोलणार आहे. प्रत्येकाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या नातेवाईकांना पाठवा, आपल्या भाऊबंधांना पाठवा, मुलांनासुद्धा जरूर दाखवा की संक्रांत म्हणजे फक्त तिळगुळ नाही आहे. तिळगुळ समारंभ आपण म्हणतो, गोड तिळगुळ घ्या गोड बोला, एवढ्यापुरता राहिला आहे का तो? तर नाही, तर ही नात्यांची ऊब आहे. संक्रांत ही काय आहे तर एकमेकाचं नातं घट्ट करण्यासाठी आपण तिळगुळ देत असतो. पण मोबाईल युगामध्ये काय झालेलं आहे की ही संक्रांत हरवली गेलेली आहे. आता आम्हाला पूर्वी आम्हीच्या लहानपणापासून अगदी तरुण झाल्यावरसुद्धा आठवतं की आम्ही काय करायचो, संक्रांतीला प्रत्येकाच्या घरामध्ये जायचं. जे काही दहा बारा मित्र असतील त्यांच्या घरी जायचं, त्यांच्या आईवडिलांना नमस्कार करायचा, मग त्यांनी दिलेला तिळगुळ, बत्ताशे, तिळाचे लाडू घ्यायचे, नाही का. तर आम्ही तर मित्र पिशवी घेऊन जायचो की एवढ्या जणांकडे जायचं, ते सगळ्यांचं तिळगुळ काय लगेच खाणं शक्य होतं, मग पिशवीमध्ये घेऊन यायचं. मग स संध्याकाळी सातला गेले की रात्री यायला दहा अकरा होत असत. दिवार दिवसभर सकाळी पतंग उडवायची, दुपारी पुरणपोळी गोड काय गुळाची पोळी खायची, आईवडिलांना नमस्कार घ्यायचा, तिळगुळ घ्यायचा आणि मित्रांकडे जायचं, शिक्षकांकडे जायचो आम्ही तिळगुळ द्यायला, त्यांना नमस्कार करणं, त्यांच्या हातून तिळगुळ घेणं, त्या शिक्षकांनासुद्धा आनंद होतो. त्याच्यामुळं काय होतं की संबंध चांगले राहायचे. मग आमच्या मित्रांच्या आईवडीलसुद्धा वाट पाहायची, आज शिरीष आला नाही अजून, आम्ही वाट पाहत होतो, कसं आला नाही. पण पूर्वीची जी संक्रांत आहे त्याच्यामध्ये खूप गोडवा होता. घरोघरी हळदी कुंकू असायचं, बायका नटून थटून एकमेकाच्या घरी जायच्या, बायका वाण द्यायच्या एकमेकाला. कारण आता मागचा जो मी दोन दिवसापूर्वी तुम्हाला एक टाकलं की संक्रांतीला काय करावं काय करू नये, मुद्दाम व्हिडिओ पहा की संक्रांतीला काय करावं काय करू नये, बायकांनी काय दान द्यावं, पुरुषांनी काय करावं, याच्याबद्दल तो तो व्हिडिओ जरूर पहा. तर भांडे म्हणा किंवा प्लॅस्टिकचं काय वाटं आहे, कोणी साबण, कोणी चहाचे पुडे, कोणी गुळाची ढेप वाण म्हणून दिले. बायका एकमेकांनी ते मन मोकळ्या गप्पा व्हायच्या, भेटी व्हायच्या, त्याच्यातून त्यांचा स्नेहसंबंध वाढला जायचा. त्याच्यामुळं घर भरलेलं असायचं, तिळगुळ वाटपामुळं प्रेम वाढलेलं असायचं, हळदी कुंकवामुळे बायका एकमेकाच्या संबंधात वाढायच्या आणि पतंग उडवायचा तो जो आनंद आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक घरोघरी प्रत्येकाच्या गच्चीवर पतंग उडवायचा आनंद असायचा. की त्यानिमित्ताने दिवसभर अंगावर ऊन यायचं, थंडीच्या दिवसामध्ये सूर्यप्रकाश अंगावर येणं शुभ असतं आणि ती एक कला आहे, पतंग उडवणंसुद्धा ही कला आहे. आता आजची संक्रांत काय आहे आपण जर पाहिलं तर व्हॉट्सअपवर शुभेच्छा पाहायच्या, हॅप्पी संक्रांत, हॅप्पी मकर संक्रांत, नाही का. नाहीतर मग आपल्या काहीतरी नवीन घेतला, पहिल्या काय तीळ वाटला, अमुक वाटला, तीळ फुगला, गूळ फुगला, काहीतरी कविता करून त्या टाकल्या की आपली ड्युटी संपली. लोक एकमेकाला फोनसुद्धा करत नाहीत हो. म्हणजे नवीन एक आपण एक जानेवारी म्हणा, गुढीपाडवा म्हणा, तर आम्ही पूर्वी पंधरा पंधरा वीस वीस मित्रांच्या घरी जाऊन भेटायचो. तर आता सख्ख्या भावाच्या घरी जायलासुद्धा भीती वाटते. तर आपण फोन करतो, अरे येऊ का आज? किंवा समक्ष. मला तर आठवतं माझ्या दिवाळीच्या वेळेस शंभर दीडशे मी व्हिजिटिंग कार्ड, आपलं हे शुभेच्छापत्र आणायचं, सगळ्या मित्रांना, नातेवाईकांना, शिक्षकांना पाठवायचं. मोठा कार्यक्रम असायचा. मला तर प्रिंटरवर सुद्धा साहेब दरवर्षी वाढवत नाही जा, तुमचं संख्या मित्रपरिवार वाढत चालला. पण आता ग्रुपवर एक टाकलं हार्दिक शुभेच्छा की संपलं. कोणी कोणाला फोन करत नाही, कोणी कोणाच्या घरी जात नाही, कोणी कोणाला फराळाला बोलवत नाही. आता तिळगुळ घ्यायलासुद्धा घरातच मुलं आईवडिलांना तिळगुळ मागत नाहीत किंवा आईवडील त्याला बा आशीर्वाद दिला असं होत नाही. पूर्वी नमस्कार करायला आम्हाला अजिबात लाज वाटत नसायची, अजूनही वाटत नाही. कोणत्याही मोठ्या माणसाच्या पायावर डोकं ठेवायला अजिबात लाज, पण हल्ली पोरांना नमस्कार करायला सुद्धा लाज वाटते. हे आईबापाने शिकवणं अत्यंत गरजेचं आहे की तिळगुळ घ्यायचं म्हणजे काय, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे असतात. आपण नमस्कार करायचा, त्यांच्या हातून तिळगुळ घ्यायचं, ते आशीर्वाद असतात. त्यांच्या पायावर डोकं ठेवायला हे आईवडिलांनी मुलांना शिकवलं पाहिजे. पतंग उडवायला ही सुद्धा कला. हल्ली पोरांना कधी पतंग उडवणं हे माहीतच नसतं. ती कला आहे. आईबापाने बापाने सुद्धा मुलाबरोबर पतंग उडवून त्याला शिकवलं पाहिजे. पतंग अशी करतात, कन्नी अशी बांधतात, पतंगाला इथं छिद्र पाडतात, दोरी अशी बांधतात, नाही का? तर ते बोलवलं पाहिलं. तुम्ही जर पाहिलं तर आता पुण्या शहरामध्ये सोसायटीमध्ये की शंभर मुलं असेल तर एक पाच दहा पोरं पतंग उडवायचा आनंद घेतात, बाकीचे काहीच घेत नाही. बाक बाकीचे बॅट क्रिकेट खेळणं, त्या दिवशी तिळगुळ वाटायचं विषयच नाही. म्हणजे आपण भेटलो तरी नमस्कार, हॅप हॅपी मकर संक्रांत हा विषयच नाही. तर संक्रांतीचं काय आहे की संक्रांत साजरी का केली जाते हे महत्त्व त्यांना समजून सांगितलं पाहिजे की मकर राशीत सूर्य प्रवेश करतो म्हणून मकर संक्रांत साजरी केली जाते, की त्या दिवसापासून दिवस मोठा व्हायला लागतो. <coughs> झाडं झुडपांना नवीन पालवी यायला सुरुवात होते, सगळीकडे आनंदी वातावरण तयार होतं, पीक शेतातलं पीक तयार व्हायला सुरुवात होते. तुम्ही जर पाहिलं जानेवारीमध्ये साधारणतः ज्वारी वगैरे बाजरी तयार व्हायला सुरुवात, आपण हुरडा खायला जातो नाही का? तर नवीन माल जानेवारीपासून सुरुवात यायला सुरुवात होते. तर संक्रांतीचं जे महत्त्व आहे ते माणसाच्या जीवनात नाही, निसर्गामध्ये सुद्धा मोठा बदल होतो. आणि सूर्यप्रकाश वाढायला लागला, दिवस मोठा व्हायला लागला की माणसाचं जीवन अधिक आनंददायी व्हायला सुरुवात होते. मग आता तिळगुळ का देतात हा एक महत्त्वाचा विषय, की तिळगुळच का द्यायचा, पेढे का नाही द्यायचे?
तर तीळ हे स्निग्ध पदार्थ आहे. थंडीच्या दिवसात शरीरामध्ये स्निग्धची आवश्यकता असते, म्हणून तर ती तीळ खायचे, त्याच्यावर गूळ पाहिजे, कारण आपल्याला लोह मिळतं. गोड खाल्लं तर त्याच्यात म्हणून तिळगुळ एकत्र करून खाणं हे शरीराला अतिशय लाभदायक आहे, म्हणून तिळगुळाची पद्धत त्यावेळेस निघालेली आहे. <clears throat> आजही लोकांना तिळगुळाचे लाडू, वड्या या अतिशय चविष्ट लागतात. त्याच्यामुळे तिळगुळ वाटप करणं, आपण मोठ्या माणसांना जाऊन नमस्कार करणं, तिळगुळ घेणं. आम्हाला तर आठवतं का म्हणजे न ओळखीचे बिन पोरंसुद्धा यायचे, काका नमस्कार करते तिळगुळ द्या. ते हौस असायची, पिशव्या घेऊन पोरं, मग किती तू किती तिळगुळ जमवले, किती लाडू जमवले, मी किती लाडू जमवले, नाही का. मग आम्हाला एक एक किलो लाडू विकत आणावं लागायचे. आई घरचे करायची ते घरातल्या लोकांनाच वाटावे लागायचे, बाहेरून पोरं येतात त्यांच्यासाठी एक एक किलो विकत आणावं लागायचे. किती को पोळ्यांचं टोळकंचं टोळकं आहे. आता कोणी कोणाच्या घरी जात नाही. आजच्या मुलांना संक्रांत हा प्रकारच माहिती नाही की संक्रांत म्हणजे काय, आनंद घ्यायचा. तर लहान मुलांना जर विचारलं संक्रांत म्हणजे काय, त्यांचं उत्तर त्यांना देता येत नाही. मग संक्रांत म्हणजे काय नाही सांगत, कारण आई बाप शिकवतच नाहीत की मकर संक्रांत, सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, आपण घरोघरी जायचं, लोकांना नमस्कार करून तिळगुळ द्यायचा, प्रेम वाढतं. जैन मारवाडी समाजामध्ये माफी मागण्याचा प्रकार आहे पहा. ऋषीपंचमीला तर मिच्छामी दुक्कडम म्हणतात की काही आमच्याकडून चुका झाली असेल तर आम्हाला क्षमा करा. संक्रांत हाच तो प्रकार आहे की जिथं वाद झाला त्यांच्या घरीसुद्धा जायचं, तिळगुळ द्यायचं, किंवा झाले गेले विसरून जा, आता गोड बोला. गोड बोलणं हे माणसाच्या आयुष्यातली अत्यंत गरजेची गोष्ट आहे. म्हणजे खूप आपण शेजारी पाजारीसुद्धा जाऊन तिळगुळ दिला का पाहिजे, तर त्यांचे संबंध रिलेशन होतात. काही कटुता आलेली असेल, काही कारणामुळं थोडं वाकडेपणा आला असेल, दुरावा आला असेल, तर तो घरी गेल्यामुळं तिळगुळ दिल्यामुळंच दूर होतो. त्याच्यामुळं भाऊबंद असो, नातेवाईक असो, शेजारी पाजारी असो, स्वतःहून त्यांच्या घरी जा. इगो धरू नका की मी कसं काय जाऊ, ते तर कधी बोलवत नाही, मग बिन बोलवतं कसं काय जाय. तुम्ही जाऊन पहा, अनुभव वाईट आला परत जाऊ नका, पण कदाचित तुम्ही गेल्यामुळं तुम्हाला अनुभव चांगला येईल, त्यांना आनंद होईल, बरं झालं तुम्ही आले, आम्हाला वाटत होतं यावं पण कसं काय जावं, तुम्ही आला तर आम्ही उद्या येऊ. हा प्रकार वाढायला लागतो. पतंग महोत्सव जो आहे म्हणजे आकाशातलं युद्धच असायचं, पतंगाची काटाकाटी हा प्रकार तरुण पोरांना नवीन पिढीला माहितीच नाही की ते एक प्रकारची लढाईच असते. पतंग उडवणे आणि दुसऱ्याची पतंग काटणे याच्यात जो आनंद आहे तो लहान पोरांना आज माहिती नाही, तो त्यांच्या आईवडिलांनी त्यांना शिकवला पाहिजे.
सण बदलतात आहे का आपण बदलतोय, नाही का? म्हणजे <clears throat> पूर्वी दिवाळीचा पोस्टमन मला आठवतं की एवढे एवढे गठ्ठे घेऊन यायचा ग- शुभेच्छांचे. त्याच्यानंतर तिळगुळाला पूर्वी मला लहानपणी आठवतं की ते असे छोटं कार्ड यायचं, त्याला छोटी तिळगुळाची पुडी जोडलेली असायची, आपण पत्ता घालवायचा आणि नातेवाईकांना पाठवून द्यायचं. आता कोणत्या दूरच्या नातेवाईकाला माणूस तिळगुळ पाठवत नाही, शुभेच्छा पाठवून देतो. म्हणजे सामाजिक मीडिया जो आलेला आहे, व्हॉट्सअप, फेसबुक, तर त्यांनी माणसांचे संबंध दृढ व्हायच्या ऐवजी कमी होत चालले. हॅप्पी मकर संक्रांत भावाला पाठवून दिलं की संपला आपला विषय. दिवाळीला सुद्धा करता हॅपी दिवाळी, कदाचित एखादा फोन करायचा, पण तू घरी ये नवरा बायकोसह. आता आम्ही ती चौघं भाऊ जो होतो, तो आमचे दोन भाऊ वारले, पण आम्ही पुण्यामध्ये तिघं भाऊ होतो ना, तर तिन्ही भाऊ आणि आमची एक बहिणीची पोरगी, चार दिवस चौघांकडे वेगवेगळी दिवाळी साजरी करायची. एक दिवस आमच्याकडे, एक दुसऱ्या दिवशी भावाकडे. ते का तर त्याने मग चार दिवस एकत्र येणं होतं. ही प्रथा आम्ही गेले अनेक वर्ष पाहतो. आता नुकताच माझा भाऊ वारल्यामुळं आता यावर्षी आम्ही दिवाळी केली नाही, पण एकमेकाला भेटणं झालं. पण पुढच्या वर्षी काय होईल काय माहीत, नाही का? पुढच्या पिढीला ते आवडतं नाही आवडत काही माहिती नाही. आम्ही तिघं भाऊ तर होतो तोपर्यंत दिवाळी एकत्र आणि अनेक वर्ष एकत्र करत होतो. सण टिकतील का नाही हाच मोठा प्रश्न राहिलेला, की लोकांना सणाचं महत्त्व कमी झालेलं आहे, ट्रेंड बदलत चाललेला आहे. अजूनही काही आले सण तर happy Sankrant, happy Diwali, happy Padwa असं म्हणून विषय संपवून टाकतात. कोणी कोणाच्या घरी जाते. आपले जे सण निर्माण झालेले आहेत ते एकमेकाला भेटावं, एकमेकाचा स्नेह वाढावा, त्यानिमित्ताने एकत्र यावं, कटू संबंध दूर व्हावेत, प्रेमसंबंध वाढावेत, हा त्याच्या मागचा भाग होता. पण आज आपल्याला काय झालं की मोबाईलमुळं आपल्या सगळ्यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला. मोबाईल तर हातात आहे, पण कोणी कोणाला फोन करत नाही, कोणी कोणाच्या घरी जात नाही. <clears throat> तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की मोबाईल खाली ठेवा आणि तिळगुळ घ्यायला हात पुढं करा. पहिलं निदान नातेवाईकांकडे तर जा, मित्रांकडे नंतर. एक दिवस नातेवाईकांकडे जा, एक दिवस मित्रांकडे जा, मुद्दाम तिळगुळ द्यायला आलो, थोडा खर्च होऊ द्या.
किती लाख तिळगुळाचे लाडू घ्यायला किती खर्च येतो, वड्या घ्यायला किती खर्च. त्या निमित्ताने जायचं नवरा बायको, मग तिळगुळ द्यायला आलो, त्याच्या आईवडिलांना नमस्कार करा, त्यांना बरं वाटेल की मग आपल्या मुलाचा मित्र आला, भेटला, नाही का. चहा पाणी तर तुम्हाला नक्कीच करतील ते, त्यांनी प्रेम वाढतं. जेव्हा प्रसंग येतो तेव्हा हीच माणसं आपल्याला कामाला येतात. तेव्हा व्हॉट्सअपवर त्यांनी जाईल नुसतं खूप वाईट वाटलं तर तुम्हाला गेल्यावर उचलायलासुद्धा कोणी येणार नाही. त्याच्यामुळं तिळगुळ घ्या, गोड बोला, हा संदेश तर मी तुम्हाला देतोच, पण नुसतं तोंडावर नाही, मोबाईलवर नाही, तर समक्ष एकमेकाकडे जा, एवढीच तुम्हाला विनंती आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.